आज फेवरेट डिश आहे ना? काय डिश आहे आज तुझी फेवरेट? आमरस चपाती.
ए बाई, झोपा ना, झोपा मॅडम.
कसा केलाय मी? भारी ना एकदम, फॅन खाली ओके मध्ये.
खरंच ना.
आणि तुम्ही जर नसेल तुम्ही बांधली असती का अशी? हां.
त्यांनी खुट्यांना बांधले असते.
आणि खुट्या आल्या असत्या खाली.
हा, ते झालं असतं. चली लाई लाई लाई.
हा ना, साऊंड आहे का त्या गाडीला? यात्रेतून घेतली काय निघोच्या? मी सरक साईडला.
मला.
तू पहिला ते खाऊन घे. हां.
गाडी.
गाडीला काही करू नको, नाही तर ऋत्या दादा तुला फटकी देईन.
उचकतोय मी.
पहिला तोंड धुवून ये जा बाबू.
माझ्या मोबाईल मध्ये त्या गाडीत लागत नाही.
पॅन्ट तर बर कशी
लागत नाही.
कोणतं आहे?
माझ्या राजा रे, माझ्या सर्जा रे, सर्जा राजाची जोडी निघाली, सर्जा राजाची जोडी निघाली मावळच्या घाटा.
ते आवाज करायचं बटन नाही का त्या गाडीला?
बघ ना खाली वाकून आहे ना त्याला बटन.
तुला खरंच वाटतं जंगली रमीमध्ये लोक
आवाज पण करायचं असेल ना.
दादा मारी ना करते.
लांबूनच बघा तुम्ही ती गाडी. ऋता दादाच्या गाडीला हात लावला तर ऋता दादा फटकी.
केस चांगली. शीतल पोरासारखेच दोघे सारखे.
सेमच दिसतात दोघं पण.
म्हणजे तसेच दिसतात.
सगळे आबी सारखंच म्हणतात.
आहे त्याच्या आधी सारखं थोडी गोरी होईल आहे ना,
हे बघ ना सिद्धू, असं नाही वाटत आहे. आणि त्याच्यात बघ सेम
हम्म.
आबीपेक्षा गोरी होईल.
आभी फोटोत मम्मी सेम आभी आहे.
हम्म.
शीतल, तू कम्फर्टेबल नाही दिले त्याला ग, अशी
आहे आहे.
हा इकडून आतीचा हात आहे.
खाली आहे ती, डोकं खाली आहे पण तिचं.
तिकडून आजीचा हात आहे ना.
आबीवानीच आहे आणि
बाबू ते झोपले रे
बाबी,
थोडी गोरी
दाद्या.
दादा इकडे बघ.
हम्म.
झोपत नका रे फोटो काढू.
नाही नाही, आपण थोडीच कोणाला टाकणार आहे, आपल्या आपल्या आठवण.
ए, तुला काय दादा आल्यावर झोप आली?
<laughs>
रुसली ती.
नाही रुसली. ती रुसली तुझ्या.
आहे का नाही ग?
हा.
तिला तुला जर पी घ्यायची असेल ना, फक्त हाताची घे, नाही आणि इथं डोक्याची घे, तोंडाची नको घेऊ.
त्या पोराची डोक्याची घेतो, इतालची घेऊन पळत घेऊन टपकन जाऊन इतालची घेतो.
विहान पण तसंच करतो. आपलं लक्ष नसलं ना, लांबून कुठून तरी येतो आणि तिच्या असं डोक्याला असं असं करतो, लाजतो. म्हणजे आपल्यासमोर असं तिला लाड करायला लाजतो आणि आपण लक्ष नसलं का येतो आणि तिला असं असं करतो ना, असं असं करतो आणि पप्पी घेऊन पळून जातो. आणि आपण बघितलं का त्याच्याकडे मग हसतो.
बाई लय पोरांना कळा. कीर्तीच्या बाळाचा हात घेतला का आपण, असं घेतलं का कीर्ती हात घेती, मग ती लाड कर ना आजीचा, लाड कर ना आजीचा, का वर परत हात हात करतोय असं. अगं एवढं एवढं पोरांना.
आत्या
आता ना आताची पिढीच लय लय
हा, आताचे पोरं लय ऍडव्हान्स आहे.
गोड
प्रीती बोलली ना,
कळत ग आताच्या पिढीला.
आहे ना दादू? हं?
आत्या प्रीती बोलली ना, आत्या.
ती जागी झाली ना की मग खेळेल ती, झोप येते आता बच्चा. एवढे गोल गोल हसतोय तुम्ही, हशा हशा. मम्मी ती स्माइल करतीये. वो वो चला आपण जायचं दोघींनी फिरायला
हा जा जा.
जायचं. इथे बोर होतो खूप, है ना? है ना? मम्मी स्माइल बघ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ,
हसतोय हसतोय ग.
हा.
कळातय त्याला, कळातय बाई.
कंटिन्युअस स्माइल आहे. वो हो खेळायचंय तुला, तुला असं मांडीवर नाही थांबायचंय,
हो, तू म्हणली नाही कळत, कळत आहे अगं पोरांना.
बोललेलं कळतं तिला.
तुला तुझ्या आईने सवय लावली आहे खाली थांबायची.
हम्म.
हो हो, तुझे डोले माझ्यासारखे, आपण सेम सेम. जाऊ दे तुझ्या भैयाला, आता तुझ्यामुळे माझी तरी आठवण येईल.
ती
हो ना, हो ना,
ती जन्मली तेव्हाच रेखाची आठवण आली आम्हाला डोळे बघून,
हं?
कसं खेळणार
कारण हिचे डोळे आणि तिचे डोळे सेम आहेत ना.
हं.
मम्मी, एकदम सेम डोले आहेत आमच्या दोघींचे.
बाबू अरे काय तू बाबा, आम्ही आलो न तू झोपलाय रे दाद्या, ये चल.
आम्ही आम्ही सेम सेम डोलेचे आहेत दोघी जणी.
हा लय झोप आणली ना.
हो
हं?
बराच वेळ खेळत.
शीतलू बघ आम्ही कसे ओंकार करतोय, कसं ऐकतोय.
नाहीतरी पोरीच्या जात चपाळीच असतात पण नाही काय बरं.
हा, मुलांपेक्षा मुली खूप हुशार असतात.
तू खूप स्मार्ट आहेस.
हा चपळ असतात.
बॉय बॉय जे असतात ना, बॉय डंब असतात, डंब.
आणि सेम वयाची मुलगा आणि सेम वयाची मुलगी, त्यांच्यात मुलगी आधी मॅच्युअर होती.
बॉय आहेत ना सगळे
हा मग तिला
मग तिला जास्त कळतं, बोलायला पण आधी बोलतात,
डंब असतात. तू
सगळ्या सगळ्या
चालायला आधी चालतात.
खूप स्मार्ट आहेस, खूप हुशार आहेस तू.
ही 9 महिन्यातच पळण कुणी गई बर.
हम्म.
तू खूप लवकर चालणार.
नंतर विहान आणि ते दोघं, विहान जरी मोठा असला ना, ती विहानपेक्षा जास्त ऍक्टिव्ह
हो, तू खूप हुशार
असं लय बोल,
आहे, कारण
होणार.
लय लय बोलत जा तिच्या संग, लवकर बोलल
वयात अंतर नाही ना जास्त.
हो ना,
ती.
मग 2 महिन्यात बोलून बोलूनच ती एवढी हे झाली ना.
तू खूप स्मार्ट होणार आहेस.
आपण बोललोच नसतो तर तिला कळलंच नसतं काही.
तू
अजिबात नसतं कळलं मग.
पण तिच्यासोबत कंटिन्युअस बोलतो ना.
क्लासमध्ये टॉप करणार.
तेजू आहे ना, एवढी बोलकी नाही आमची ना ग.
तू क्लासमध्ये टॉप करणार.
बोलकी नाही, शांत आहे.
हा, एवढी बोलकी नाही. अरे बाळा संग बोलायलाच लागत.
तुला खाली गेलायचं.
हा, आता हिच्या
त्याच्या कानावर पडतेत ना मग शब्द.
वो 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 मम्मी तोंड बघ, बोलती ती.
त्यांना समजतं ना मग. ती झोळीत टाकली ना आणि जर
मग हा.
मम्मी तोंड बघ, बोलायचं बघा, हे बघ.
अगं ती जर झोळीत टाकली ना, उठली ना झोपेतून, ती अशी म्हणती घे घे करती.
वो वो देऊ तुला तुझ्या आईकडे. थांब, केशू केशू बघ, केशू बघ, तुझ्या हाताला हे बघ.
तिला म्हणलं ना घेऊ तुला, ती घे. 2च महिन्याची.
लवकर शितलू, ती कशीच एक सेकंद तिची पाठ टेकवत नाही, तिला खाली ठेवते, ती थांबतच नाही ती.
आता तुम्ही जेवढे जण आले तेवढ्यांनी उचलून घेतली तेवढीच, नाही तर मी तिला घेत नाही उचलून. चुकली ना बाई, सोकली ना परत मला पुण्याला गेल्यावर अवघड पडेल माहिती का.
नाही नाही, बरं आहे खालीच उलट. हा, राहणार नाही. ती विद्याची पोर नाही का बाई, सारखी कडवी बाई.
मी नाही घेत तिला
हा,
ही बघ,
सारख्या.
सारखी कडवी. सारखी यानी घ्यायची त्यानी काम करायचं, त्यानी घ्यायची त्यानी काम करायचं तवा.
आपण स्लाइड करत गेलो आणि क्रॉल करत आलो.
मी अजिबात नाही घेत तिला. फक्त असं आता काल दिदीने घेतली, आज अगस्त्यने घेतली, रेखाने घेतली, मामीन ते आले त्यांनी घेतली, कोणी पाहुणे आले तेच घेतात.
हम्म.
मी माझी उब अजिबात तिला दिलेली नाही.
मग त्या बघ, त्या
आपण तिला तिला थांबायचंच नाही.
हम्म.
बघ, त्या बघ, त्या बघ.
ते बघ, ते बघ, ते बघ मम्मी.
आता ठीक आहे, मी रिकामी आहे इकडं.
शितलू जरा सॉफ्ट कर. वो
काय
ए, तिला गरम झालंय बरं का
वो काय करायचं गरम.
काय?
शितलू तिला यायचं नाही तिला.
म्हणून करते.
बोलावलंय. लय गरम होतं इकडं, लय गरम होतंय.
चल ती बघा बघा ते. एवढं रडत नाही ना?
नाही नाही एवढी रडत, गरम वगैरे झाल्यावरती तशी नाही. मच्छर चावलेत, मच्छर चावलेत, मच्छर.
हा, तशी रडत नाही दिसत ना.
वियान एवढी नाही त्रास देत.
हा
वियाननी खूप त्रास दिला, ही एवढी नाही देत. वियान सारखा त्रास नाही देत.
हा, नाही ना ते.
वियान कंटिन्युअस रडायचा ना, अजून पण रडतोय.
अरे
तसं ही रडती, रात्रीचं रडती, दिवसा नाही त्रास देत एवढी, रात्रीचं जागवती.
हा, ती तशी तर शांत दिसते.
हा, हाय चपळच आहे पण एवढी नाही त्रास देत. वियान एवढी नाही देत त्रास.
रातची रडते काय थोडी?
रात्रीचं रडते थोडीफार, असं भूक वगैरे लागल्यावरती.
चू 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 कु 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 कु.
वियान म्हणतो तुम्हाला आता गुरुजी बाबा, पण अजून तिला कळत नाही.
हा.
आता थोडी मोठी झाल्यावर ती पण करीन बाबा बाबा गुरुजी बाबा. कोण आहे बाबू, कोण आहे? गुरुजी बाबा, गुरुजी बाबा. हा कोण आहे? गुरुजी बाबा.
चल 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 चल.
कोण आहे बच्चा? गुरुजी बाबा.
तसे नाही त्याचं तसं एवढी.
नाही, शांत आहे अशी, म्हणजे तशी मस्त ऍक्टिव्ह आहे, पण अशी रडकी नाही जास्त अजून तरी नाही.
हा.
आता पुढं काय माहिती.
सगळ्यांनाच चालतं.
म्हणजे रडत नाही, म्हणजे पोरं रडतातच, पण एवढी नाही जेवढा विहानने आपल्याला त्रास दिला ना तेवढी नाही.
हा. हो. होय.
नाहीतरी मुली समजूतदारच असतात मुलांपेक्षा.
हा. तशी तर खूप शांत दिसते.
तसं तुम्ही आता आलेत म्हणून आता शांत आहे.
शांत.
तुम्ही जर दिवसभर थांबले तर मग तुम्हाला कळेल रडती पण, असं नाही का फारच रडत नाही, रडती पण.
हा. एवढी रडत काय?
लहान मुलांचं कसं असतं, कधी असं तर कधी तसं, मूडवरती काम. काल तर दिवसभर आलो ना, काल दुपारी आम्ही इकडं, एवढी रडत होती आल्यानंतर.
ते आल्यावर काय?
तिला नवीन दिसलं नाही तर गावाला आल्यानंतर एवढी रडत होती. बाहेर घेऊन फिरलो, फॅनखाली धरली तरी रडायची थांबना. 2-3 वेळा दिष्ट काढली.
त्या त्या तिला काय तेवढं समजायची काय?
माणसं ना एकदम माणसं भरपूर भेटायला आली.
आता ती दिष्ट द्यायची. आता पूर्वीसारखं राहिलं नाही तरी, पण ती दिष्ट काढावंच लागते.
हा, 2-3 वेळा काढली. मग नंतर ती आपलं तांब्यात ते पेटू होतात ना कागद वगैरे पेटून, तशी पण दिष्ट काढली तरी रडायची थांबा ना.
हा हा.
शेवटी बाहेर घेऊन गेलो, थोडंसं फिरवून आणलं थंड हवेत वगैरे, तरी थांबाना रडायची. काय झालं म्हणजे तिकडं माणसं होती पण ती ओळखीची माणसं, आणि इथं थोडीशी वेगळी माणसं वगैरे, त्याच्यामुळे अजूनच रडत होती. चाललंय बाबाचं ना.
मा बेलशीट तर काय बाई जागेवर आहे ना.
तसं शांत दिसत.
<laughs> पोरच एवढी म्हणल्यानंतर
ते नाही बेडशीटचं, ते बेडशीटचं खराब का व्हाय ना, पण ती गादी खराब झाल्या परत लवकर गाद्या भेटत पण नाही ना, मापाच्या नाही भेटत अहो.
नाही होत त्या गाड्या, गाद्या नाही भेटत लवकर. हम्म. ती फ्रेम लावलीच नाही अजून तुमची.
छोटी न मोठी कोण लावायचं आता? मी कटाळले मी ना, म्हणून म्हणून दमले.
अरे देवा.
मी काय केलं माहिती का, त्याला पूर्ण पेपर लावलाय. कवा लावा तुम्ही.
हा, एवढ्या दिवसात छान वाटेल तिथं, कारण ते हम्म.
म्हणलं इथं लावी किती वाटले असते. आणि म्हणलं इथं ग्रीन ग्रास टाकू. ऐका ना, मी म्हणलं इथं ग्रीन ग्रास टाकू आणि एक याचं महाराजांचा मोठा उभे राहणारा फोटो नसतो का, तो लावून टाकू मस्तपैकी.
हा तो.
आणि बैल बैल नाही ठेवायचे, कारण लहान पोरं येतात ना. आणि ग्रीन ग्रासवर इतकं भारी दिसतंय ना बाहेर.
हम्म. खूप छान रूम, किती फ्रेश वाटते ना, फरशी वगैरे पण मस्त आहे.
पण पण हे ना बेडमुळं बेड लागला ना, मग आता लवकर जोपर्यंत बेड हटत नाही तोपर्यंत नाही होणार ते.
हम्म. हम्म. काहीच करता नाही ना.
तेच तर ना. मग हे मला म्हणले होते पुट्टी वगैरे भरू आपण नाही का त्याच्यामध्ये.
इकडं छान वाटते हे रूम.
आणि मग ते
ह्या रूमचं पूर्ण काम होता ना, तर मी त्यावेळेस व्हिडिओ वगैरे काढला होता बरं का.
हे मागून
सुप्रियाचं लग्न होतं त्यावेळेस तो 1.5 महिना आम्ही इथं होतो ना सुप्रियाच्या लग्नाच्या वेळेस.
हा.
हा इथं होता.
वियान लहान होता, 2 वर्ष कोरोना होता, कोरोनात वियान आलाच नाही.
इथं इथंच थांबतो.
हा गावाला. आणि सुप्रियाच्या लग्नाच्या वेळेस नेमकं म्हणजे बरेच दिवस हा लय रडायचा, माणसात जात नव्हता, येत नव्हता.
जवळजवळ महिना दीड महिना इथंच होता ना.
हा 1.5 महिना इथंच होता. त्यावेळेसचे मी व्हिडिओ वगैरे तुमचे काढले होते का त्यावेळेसचे?
हा हा.
ते व्हिडिओ अजून आहेत आठवणी. आता बघितलं तर त्यावेळेस वियान असा छोटा होता, 2-2.5 वर्षाचा. आणि आता बघा. बाबा चला जेवायला. काय ग यशस्वी, चल. हो हो, आज भरपूर मेनू आहेत. भेंडी नाही दिली तरी.
कुठे दे ना भेंडी मग थोडी. तिनं बाजारातून ना काल मी म्हणलं 200 रुपये दिलं, 100 रुपये मागं दिले आणि थोडकं थोडकंच आणलं.
आजीला म्हटलं आज भरपूर मेनू आहेत, तरी आजीने भेंडी नव्हती वाढली.
मी म्हणलं ना भेंडी.
चल जेवायचंय आता.
या.
बस.
वियान जेवायला चल. पप्पा चला बस, चल बघून हळूच.
हा बघ ना.
हा
हा चल.
कुठे चालला? बकऱ्या झोपल्या का बघायला? झोपल्या बघितलं का?
हा.
चल.
डोळे बंद ना?
हो, डोळे बंद करून झोपतात ते आपण. दिसले का?
कसे झोपले ते?
त्यांचं घर आहे मेंढ्यांचं.
यांचं नाही घर.
हो, हे बघ इथं,
आपण यांच्या घर कर.
हे बघ इथं कोंबडीचं घर आहे, दिसलं का? कोंबडी झोपली आहे ना.
कुठली
पत्रा लागन डोक्याला. खा इकडे ये, हा पत्र्याला.
कोंबडी दाखवा.
हो दिसले का?
ती ती चालत नाही का?
चालती ना, पण आता रात्र झाली ना म्हणून ती शांत झोपली. तू कसं झोपतो रात्रीचं? शांत झोपतो ना?
आता बैल पण राहते का?
पत्राने का आपण बाबा तुला इकडे.
बैल पण शांत झोपली ना आता.
बैल नाही इथं बाळा, फक्त बकरी आहे. चल.